मी बबन मलारे कोकडे राहणार तालुका शिरूर जिल्हा पुढे मला, मला सुद्धा भरपूर शुगर वाढायची एकदा त्रास झाले की डॉक्टरांच्याकडे गेलो त्यांचं शुगर चेक करायचं मशीनच लॉक झाली तुम्हाला म्हणजे तुम्हाला काय त्रास होतो मला काही त्रास होत नाही फक्त ताण लागती असं होते भाऊ बाकी काय नाही होत ते म्हणले आशेच्या पेक्षा जास्त गेलेली त्यामुळं तुमचे शुगर वाढली तुम्ही जरा सांभाळा यासाठी म्हणून मी सरकारी दवाखान्यात गेलो त्यांनी मला कार्ड दिलं आणि डॉक्टरांनी सांगितलं आयुष्यभर तुम्हाला गोळ्या खावा लागतो नंतर काय आलं कदम सरांनी काळवराम कदम सरांनी मला सांगितलं माझ्या मन सेसला दम्याचा प्रॉब्लेम होता तीन इड झाली त्याच्यानंतर मला विश्वास आला मी स्वतः चालू केलं आता माझ शुगर एकदम नॉर्मल आहे माझी चौथी बॉटल मला खूप विश्वास वाटतो कि आणि तस मला एक सांगायला आनंद वाटतो की माझ्याकडे एक अठ्याहत्तर वर्षाचा वयोवृद्ध माणूस आहे त्याला दहा वर्ष झाले दिसत नाही आणि मुंबईच्या लाने सरांनी सांगितलं तुम्हाला दिसणार नाही परंतु काय झालं मी त्याचा अभ्यास केला त्याच्या डोळ्याचा याला काय त्रास आहे फक्त त्याने काय सांगितलं की तुमच्या डोळ्याच्या त्या कमजोर झाल्या त्यामुळे तुम्हाला दिसता दिसणार नाही मी म्हणलं आपण प्रयत्न करू त्याच्या मुलाला सांगितलं काय असेल असेल तो पण म्हणला तुमचं काय असेल ते बेनिफिट पण माझ्या वडिलाला दिसलं पाहिजे आता त्या मागचा मी तिसरी हॉटेल दिली परवा मी जाऊन त्याला विचारलं काय फरक पडतो का तो म्हणला असं होतंय सकाळच्या बारी दिवस उजाडला ना समोर लिंबाचं झाड आहे त्याचा दिसतो मी त्यांना सांगितलं तुमचा कोर्स पुरा करा योगायोगाने होऊ शकतो की तुम्हाला परत तुमच्या नासा चालवून तुम्हाला डोळे येऊ शकतात ते म्हणले काय नाही मला थोडं जरी दिसलं तरी बरं थोडं